आम्हाला रील्स बनवण्याची आहे असे सांगून हॉटेलमध्ये बसलेल्या इसमाला चार जणांनी हॉटेल बाहेर बोलविले. त्याला दुचाकीवर बसवून दोन वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन लूटमार केल्याची घटना अमरावती शहरात घडली. ही घटना सुंदरलाल चौकातील जजिरा हॉटेल येथे अकरा जुलैच्या रात्री घडली होती. फिर्यादी चिखलदरा तालुक्यातील धामरखेड गावात राहणारे फिर्यादी अरुण भंगी पारते हे जजिरा हॉटेलमध्ये कामाला आहे. तो रील्स एक्सपर्ट असल्यामुळे त्याला आरोपीने बाहेर बोलावून दुचाकीवर जबरदस्तीने बसवून किडनॅप केले होते. आधी मोसिकॉल जीनचे खुले मैदानात नेऊन फिर्यादीला मारहाण करून एक लाख किमतीचा ॲपल मोबाईल हिसकावून घेतला. येथून पुन्हा चार जणांनी चारही प्रवीणनगर मार्गावर मणिपूर लेआउट निर्जन ठिकाणी नेऊन फिर्यादीला मारहाण केली. फिर्यादीला चाकूच्या धाक्यावर पैशाची मागणी करून फिर्यादीच्या बहिणीचे फोनपेवरून पाच हजार रुपये बोलावून हिसकावून घेतले. एक लाख पाच हजार रुपये मुद्देमाल जबरीने हिसकावून घेतला. पैसे पुन्हा द्यावे लागतील, नाहीतर मोबाईल फोडून टाकणार अशी आरोपींनी धमकी दिली. पोलिसांनी आरोपी विरोधात कलम तीनशे नऊ सेक्शन सहा, एकशे चाळीस तीन, तीनशे एकावन्न तीन, तीन पाच बी एन एस प्रमाणे दाखल करण्यात आला. यात मात्र सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे फ्रेझरपुरा डीबी पोलिसांनी काहीच तासात तिघांना तात्काळ ताब्यात घेतले. यात कृष्णा उर्फ क्रिश प्रमोद सूर्यवंशी वय वीस वर्ष राहणार लक्ष्मीनगर, दुसरा अनिश उर्फ अंशु अनिल वाघमारे वय वीस वर्ष राहणार लक्ष्मीनगर यांना मोठ्या शिताफीने घेतले. या कारवाईत एका विधिसंघर्षित बालकाला सुद्धा ताब्यात घेतले. आरोपीकडून ॲपल कंपनीचा एक लाख किमतीचा आयफोन, रोख दोन हजार रुपये, एक लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी, चायना चाकू असा एकूण दोन लाख बहात्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, डीबी पथक प्रमुख सुभाष पाटील, संदीप देशमुख, शशिकांत गवई, सचिन बोरकर, सागर चव्हाण, जावेद पटेल, प्रशांत वानखेडे, उमेश चुलपार यांनी केली.
त्यामध्ये काय झालं होतं की फिर्यादीने रिपोर्ट दिला की माझा मोबाईल मला सुंदरलाल चौकातून मला चार मुलांनी जबरदस्तीने मोटरसायकलवर बसवून गाडगेनगर हद्दीत नेले आणि माझ्याजवळचा मोबाईल आणि पैसे काढले. अशा रिपोर्टवरून गुन्हा दाखल केला. गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही सर्वच्या सर्व आरोपी शोध घेऊन त्यांना अटक केलेली आहे.